मी नागरिकांना आवाहन करणार, आमचे नागरिक इकडचे खारघरचे सगळे शिकलेले आहेत, अ, हुशार आहेत, अ, बुद्धिजीविक आहे आणि मला त्यांना आव्हान करायचं नाही, त्यांना विनंती करायचं आहे की या ठिकाणी दिवसाला एक रुपये न घेता वर्षाला आम्हाला पाच वर्षाचे अठराशे दिवस आमचे घ्या, जनतेची सेवा करून घ्या, लोकांच्या साठी लागलेले सगळे सुख सुविधा मागून घ्या, शिकलेला उमेदवार निवडून द्या आणि आपल्या खारघरच्या खऱ्या अर्थाने विकास करा, अशी माझी या सर्व खारघरच्या रहिवाशांना विनंती आहे. बंडखोरी मी केलेली नाही, मी शेवटपर्यंत माझ्या पक्षाबरोबर राहिलोय. मी आज पण मोदीजीशी बरोबर प्रेम करतोय, मी आजच आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांशी प्रेम करतो. आजही आम्ही भाजपाशी जोडलेलो आहे. भाजपाने आम्हाला तिकीट नाही दिली म्हणून आम्ही अपक्ष आज फॉर्म भरलेला आहे. आम्ही, अ, आमच्या प्रभागामध्ये खूप कामं केली आमच्या जनतेच्या माध्यमातून. त्यांनी जेव्हा मला निवडून दिलं दोन हजार सतरा साली, तेव्हा आमच्या प्रभागामध्ये, अ, मग तलाव असेल, विरंगुळा केंद्र असेल, त्या ठिकाणी, अ, सगळेजण सगळे सांगतायत शेड आहे, अ, आरोग्य केंद्र आहे, अ, सिग्नल आहे, असे विविध कामं आमच्या प्रभागामध्ये केले. आज ही जनता तुम्हाला दिसतोय ना, हे लगभग चार पाचशे लोक जे आलेत हे का आलेत? माझ्यासाठी आलेत, कारण की त्यांना माझ्यावर प्रेम आहे म्हणून आलेत. कामं केलेत, विकास कामं केलेत, जनतेचे कामं केलेत, धर्माच्या कामे केलेत, सनातन धर्माला पुढे करण्याचे कामं केलेत, असे सगळे आरोग्याचे कामं केले. कोविडच्या महामारीमध्ये जेव्हा लोकांना गरज होती हे सगळे झोपले होते आणि तेव्हा आम्ही रस्त्यावर होतो लोकांची सेवा करायला. मी शिकलेला माणूस आहे, मी सिव्हिल इंजिनियर आहे. हे जेवढे लोक आहेत पूर्ण पालिकामध्ये कोणी इंजिनियर नाही, मी एकटाच इंजिनियर आहे या पालिकेमध्ये. आणि या ठिकाणी जे पण उमेदवार आता फॉर्म भरताय हे कोणी शिकलेलं नाही या पद्धतीने, तरी सुद्धा या ठिकाणी जनतेचं प्रेम आहे म्हणून जनतेचं म्हणणं होतं की बाविस्कर साहेब भले तिकीट नाही भेटली तर आपण अपक्ष उभं राहायचं, म्हणून आज अपक्षाचा मी फॉर्म या ठिकाणी भरलेला आहे.